बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात walmik karad मोक्का लावण्यात आलाय. हत्येचा मास्टर माइंड म्हणून walmik karad यांचं नाव घेतलं जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात आरोपींवर मोक्का लावण्यात आलाय. walmik कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, वाल्मिकचा संबंध आता हत्या प्रकरणाशी देखील जोडला जाणार का, हा या निमित्तानं प्रमुख सवाल विचारला जातोय. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत केस होऊन, त्यांच्याकडे जाऊया. मोहसिन,
नक्कीच सौरभ, चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडीसोबत आता ही गोष्ट कन्फर्म झाली आहे की walmik कराडवर मोक्का लावण्यात आलेला आहे. हे सीआयडीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार walmik कराडवर मोक्का लावण्यात आल्याचं जवळपास स्पष्ट झालेलं आहे आणि त्याचेच पडसाद आता परळीत उमटताना आपल्याला पाहायला मिळतात. परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे. परळीमध्ये walmik कराडचे समर्थक आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. ठिकठिकाणी दुकानं बंद पाडण्यात येत आहे, तर सोबतच टायर जाळण्यात येत आहे आणि दुसरीकडे केज पोलीस न्यायालयाच्या बाहेर देखील पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तर तो वाढवण्यात आलेला आहे, कारण walmik कराडवर मोक्का लावण्यात आलेला आहे आणि आता थोड्या वेळात तो न्यायालयाच्या बाहेर पडणार आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तर तो वाढवण्यात आलेला आहे. walmik कराडवर मोक्का लावल्यानंतर आता परळीमधली परिस्थिती जी आहे तर ती चिघळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. पोलिसांचा फौज फाटा जो आहे तर परळीच्या दिशेने रवाना करण्यात येत आहे व फौज फाटा वाढवण्यात आलेला आहे. हे वरिष्ठ अधिकारी परळीत दाखल होत आहेत. दुसरीकडे walmik कराडला आता न्यायालयातून जे आहे तर कारागृहात नेले जाण्याची शक्यता आहे, कारण त्याला मोक्का लावण्यात आलेला आहे. चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. मोक्का लावण्यात आल्यामुळे आता walmik कराडच्या अडचणीत वाढ झालेली आहे. या सगळ्या गुन्ह्यानंतर आता walmik कराडची जामीन होणं जरा अवघड आहे, कारण मोक्क्यामध्ये जामीन सहसा मिळणं खूप कठीण असतं आणि त्यामुळे walmik कराडच्या अडचणी एकीकडे वाढल्या आहेत तर दुसरीकडे परळीमध्ये मात्र कराड समर्थक आक्रमक झालेले आहे. कराड यांच्या आई या सकाळपासून परळी पोलीस स्टेशन बाहेर आपण बघतोय की आंदोलन करत होत्या, त्यांची तब्येत खालावली होती. त्यानंतर कराड समर्थक काही तहसील कार्यालयावर चढले होते, काही ठिकाणी गावांमध्ये देखील चूल बंद आंदोलन जे आहे तर अनेक ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, टायर जाळण्यात येत आहे आणि आता मोक्का लावण्यात आल्याची बातमीनंतर परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे. परळीमध्ये आता दुकानं बंद करायला समर्थकांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत आता परळीमध्ये परिस्थिती चिघळताना पाहायला मिळते. पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात येत आहे आणि दुसरीकडे आता कराड थोड्या वेळात हे न्यायालयाच्या बाहेर येणार आहे. सौरभ.
निश्चितच असेच आमच्यासोबत जोडलेले राहा मोहसिन अक्कण. आपण थेट आता परळीत जाणार आहोत. परळीत परिस्थिती बिघडत चाललेली आहे, चिघळत चाललेली आहे. परळीतनं आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत तर स्वानंद पाटील. स्वानंद, नेमकी काय परिस्थिती आहे तिकडे?
पूर्वी जी मोक्का लावल्यानंतर जे समर्थक आहे आणखी आक्रमक झाले दिसून येतात. ज्या ठिकाणी टायर जाळले होते ते टायर मात्र आता पोलिसांनी काढून जरी घेतले असले तरी दुकानं मात्र जे आहेत ते आता बंद करण्यात येत आहेत.
आणि आता ते शहर पूर्ण बंद करण्यात आलेले आहे. या ठिकाणचे आता मी सध्या उभा आहे अब्दुल कलाम चौकात. या या चौकात एरवी मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, पण आपण बघायला गेलं तर सगळे दुकानं या ठिकाणी बंद आहेत आणि हे बाजूचे हॉटेल्स वगैरे जे आहेत ते हॉटेल्सवर पण मोठ्या प्रमाणात वर्दळ नेहमी असते. मात्र आता बंद झाल्यामुळे या ठिकाणी कुणीही आपल्याला व्यक्ती दिसत नाहीये. सौरभ,
स्वानंद, आपण बघतोय की आता मोठ्या संख्येनं कार्यकर्ते देखील तिथे जमायला सुरुवात झाली असेल, कारण सकाळपासून आपण बघितलं कराड समर्थक तिकडे चांगलेच आक्रमक झाले होते. राणी लक्ष्मीबाई टॉवर असेल तिथे कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आता तुमच्या इथे नेमकी काय परिस्थिती आहे?
हम्म बीड बुलेटिन संपलं का? पॅच.
तर काही तांत्रिक कारणांमुळे आपला स्वानंद यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. मात्र आपण बघतोय की कराड समर्थक आता परळीत मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. मोक्का लावल्यानंतर पुन्हा आता कराड समर्थक आक्रमक होत आहेत. परळीतली दुकानं बंद करण्यात येत आहेत, टायर्स जाळून निषेध नोंदवण्यात आला आहे. दरम्यान walmik कराडची पत्नी मंजली कराड यांच्याशी संवाद आम्ही साधलेला आहे, बघूया.
काय सांगाल, कशा करता आंदोलन चालू आहे? कधीपासून?
माझ्या नवऱ्यावर जे क- काही आरोप लावलेले आहेत, ते आरोप मागे घ्यावेत. जे बिनबुडाचे आरोप केलेले, खोटे आरोप केले, ते पूर्णपणे आरोप मागे घेतले जावेत. आणि लोकांच्या सांगण्यावरून, लोकांच्या आंदोलनावरून, सरकारला वेठीस धरून जे आरोप केले जात आहेत, आरोप का त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून, ते खोटे गुन्हे असून ते मागे घ्या घेण्यात यावेत आणि ते पूर्ण थांबवलं जावं, ह्याच्यासाठी आमचं आंदोलन चालू आहे.
अं, आई पण सकाळपासून आंदोलनाला बसले.
हो, आई पण आहेत सकाळपासून.
किती किती वाजल्यापासून त्यांचं चालू आहे हे आंदोलन?
सकाळी आठ वाजल्यापासून बसल्या त्या येऊन इथं.
आणि त्यांना आता तब्येत पण त्यांची खालून
पाणी पण नाही काही.
हो, त्यांची तब्येत अगोदरच खराब नाही, पू- पूर्णपणे खराब असते त्यांची तब्येत.
दिसतीये.
त्यांना बीपीचा त्रास आहे, त्यांना गुडघ्याचा त्रास आहे, त्यांना त्या अशा खुर्चीवर बसू शकत नाहीत, त्या दहा मिनिटं सुद्धा बसू शकत नाहीत.
त्यांच्या गुडघ्याचा त्रास आहे, गुडघ्याचे ऑपरेशन झाले, गुडघ्यांचे ऑपरेशन झालेले.
पूर्ण त्यांना दम्याचा वगैरे त्रास आहे त्यांना.
नेमकी काय मागणी असणार, एकंदरीत काय सगळं?
जे काही आरोप चालू आहेत ते आरोप थांबवले जावेत. खोटे आरोप जे आहेत ते आरोप थांबवले जावेत. जसं न्यायालयाने जे चालू आहे व्यवस्थित त्या मार्गाने व्यवस्थित चालू आहे ते त्या मार्गाने चालू ठेवावं. लोकांचं ऐकून आंदोलन कुणी करायले म्हणून जर तुम्ही जर कोणावर आरोप करत, हे चुकीची गोष्ट आहे ना. उद्या कुणी पण येईल आहे
याच्यात
आरोपी
तीनशे आठ करा म्हणाल, मोका लावा म्हणाल, हे काय ब- बरोबर आहे का हे?
आरोपी जे आहेत त्यांना शिक्षा द्यायला, पण
याच्यात काही राजकारण केलं होतंय का असं?
राजकारण तर आहेच ना, सगळी दुनिया बघायली ना. राजकारण नाही तर काय मग? राजकारण तर पूर्णपणे राजकारणच आहे ना.
खोटे आरोप करून शिक्षा द्यायची नाही.
नेमकं कोण करतंय असं काय तुम्हाला काय?
सगळं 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 दुनियानं सगळं बघितलेलं आहे. कोण आरोप करायले, कोण काय करायले, कोण राजकारण करायले. दुनिया एवढी, जनता एवढी मूर्ख नाहीये. सगळं जनतेला माहिती आहे कोण आरोप करायले आणि कोण राजकारण करायले ते.
नक्कीच. अं, तर या होत्या walmik karad यांच्या पत्नी. त्यांनी सांगितलं की कशा प्रकारचं राजकारण या घटनेत होतंय आणि आम्हाला न्याय भेटला पाहिजे अशी भूमिकाही त्यांची आहे. NDTV मराठीसाठी मी स्वानंद पाटील, परळी, बीड.
दरम्यान आपण बघतोय यानंतर आता अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. सुरेश धस यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे बघूया.
जी नेमलेली आहे त्या एस आय टीनं या ठिकाणी त्यांचं काम दाखवलंय आणि त्याच्यामध्ये मला वाटतं कोणत्या गुन्ह्यात त्यांना घेतलंय, काय घेतलंय हे मला माहिती नाही, परंतु आता ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही. कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येतील. हे पहा, पोलीस यंत्रणा आहे, आम्ही कोणी बोलून तसं काही होत नसते. पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी एस आय टी जी नेमलेली आहे ती एस आय टी प्रभावीपणे काम करते आणि त्यांनी नियमाप्रमाणे जे कडी जोडलेली असेल, पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते ते लोक त्याच्यामध्ये येतील. आज तिथे काय घडलंय हे एक्झॅक्ट मला अजून माहिती झालेलं नाही. अजूनही कोर्टाच्या पुढं मला वाटतं अर्ज केलेला आहे एस आय टीने, एवढीच माहिती मला कळालेली आहे. पुढं काय झालं हे मला माहीत नाही, परंतु कायद्याच्या पुढे कायद्यापेक्षा कोणीही मोठा नसतो हे मात्र निश्चितपणे.
दरम्यान आपण बघितलं सुरेश धस यांची प्रतिक्रिया आपण बघितलेली आहे. कायद्यापुढे कोणीही मोठा नसतो अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. दुसरीकडे जर आपण परळीतली परिस्थिती बघितली तर कराड समर्थकांकडून परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे.